वाढीव घर टॅक्स रद्द करा ही प्रमुख मागणी करीत परिवहन नागरिक कृती समितीच्या वतीने गुरुवारी बावीस ऑगस्ट रोजी राजकमल चौक येथे भव्य निदर्शने करण्यात आली. यावेळी मनपा प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. लवकरात लवकर वाढीव मालमत्ता कर रद्द करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असा अल्टिमेट देण्यात आला. amravati मनपा प्रशासनाने दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षातील घर टॅक्समध्ये भरमसाठ वाढ केलेली आहे. याचाच अमरावतीकरांना मोठा भूदंड बसला आहे. अशात अमरावतीकरांची मोठ्या प्रमाणात डोकेदुखी वाढली आहे. यावर मनपा प्रशासनाकडे अनेक संघटना वतीने निवेदन सुद्धा दिले, मात्र तरी सुद्धा मनपा प्रशासनाने वाढीव मालमत्ता कर रद्द केली नाही. आता पुन्हा वाढीव मालमत्ता कर रद्द करण्यात यावी ही प्रमुख मागणी घेऊन व्यवस्था परिवर्तन नागरिक कृती समितीच्या वतीने बावीस ऑगस्टला राजकमल चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी मनपा प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली.
रद्द करा, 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 रद्द करा.
लवकरात लवकर वाढीव मालमत्ता कर रद्द करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असा अल्टिमेट मनपा प्रशासनाला देण्यात आला. यावेळी व्यवस्था परिवर्तन नागरिक कृती समितीच्या संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तमदास बागडी, जिल्हाध्यक्ष संजय मापले, अफसरभाई, साहेबराव मेश्राम, सतीश प्रेमलवार, दिगंबर शहा, सुलभा अडकणे सह अनेक नागरिक उपस्थित होते.
व्यवस्था परिवर्तन नागरिक कृती समितीच्या वतीनं amravati महानगरपालिकेने गेल्या सहा महिन्यापूर्वी जे मालमत्ता कर भरमसाठ प्रमाणामध्ये वाढवलेली आहे त्याचा विरोध करण्याकरता आणि ही जी भरमसाठ टॅक्सवाढ केलेली आहे ही रद्द झाली पाहिजे याकरताच amravati महानगराच्या लोकांकडून आणि विरोध करण्याकरता आज या ठिकाणी आम्ही निदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं amravati महानगरपालिकेच्या टॅक्सला आमचा अजिबात विरोध नाही, परंतु जी घर टॅक्स वाढ केलेली आहे त्या वाढीला आमचा विरोध आहे. आणि अकोला महानगरपालिकेच्या एका कार्यकर्ता हायकोर्टामध्ये गेला आणि कोर्टामध्ये जाऊन एक कोर्टाने हायकोर्टाने निर्णय दिला की तो वाढीव टॅक्स आहे तो रद्द झाला पाहिजे. आणि म्हणून अकोल्याच्या धर्तीवर amravati महानगरपालिकेने सुद्धा ही जी वाढ केलेली आहे ही वाढ रद्द करावी. एकीकडे आपण पाहतो दोन हजार तेवीस आणि चोवीसचा जो टॅक्स होता तो हजार रुपये होता, त्या हजार रुपये वाल्याला आता पाच हजार रुपये आला, ज्याला दोन हजार होता त्याला आठ हजार रुपये आला. आणि ही जी टॅक्स वाढ झालेली आहे ही रद्द झाली पाहिजे. ही महत्त्वाची भूमिका खरं तर आम्ही या ठिकाणी घेतलेली पाहिजे. आम्ही प्रशासनाला विनंती करतो तात्काळ ही टॅक्स वाढ रद्द करा, नाही तर amravati मध्ये मोठं आंदोलन छेडण्यात येईल. धन्यवाद.